नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रुजिता आता मंजिरीला म्हणू लागते, मंजू तुझ्या मनात जे काही असेल ना ते पटकन बोलून टाक. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस आता घोरपडे तिकडे येतो आणि लगेच मंजिरी म्हणू लागते, मंजिरी बोल बोल, तुझ्या मनात काय आहे ना हे मलाही ऐकायचे. आता मात्र सगळेजण घोरपडेकडे रागानेच बघू लागतात. त्याच वेळेस आता इकडे शशिकला लगेच डिफिकल जवळ येते. डिफिकल येथे कॉट खालीच बेशुद्ध पडलेला असतो. तेव्हा शशिकला आता पायाने त्याला हलू लागते आणि लागते, ए पंटर उठ ना, अरे उठ, काय पडलाय तिकडे. डिपिकल मात्र बेशुद्ध अवस्थेत असतो, त्यामुळे तो काही उठत नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, घ्या यांना उठवण्यासाठी आता काय काय करावं लागणार असे म्हणून शशिकला टेबलवरती तांब्यात जे पाणी असतं ते पाणी हातात घेते आणि डिपिकलच्या तोंडावरती शिंपडू लागते. आता लगेच ते पाणी शिंपडल्यामुळे डिपिकलला जाग येते. तो आता शुद्धीतनं बाहेर आलेला असतो. लगेच आता डिपिकल उठून उभे राहतो. त्याच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो. तो आपल्या डोक्याला हात लावत असतो. त्याच वेळेस त्याचं लक्ष शशिकला काकीकडे जातं. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणतो, काकी तू म्हणजे तू मला मारलं, तू हे इथे काय करते? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मी तुला शुद्धीवर आणलंय एवढं नीट लक्षात ठेव, आणि तू तिथे काय खाली पडला होता आणि तू याच्याजवळ काय करतोय, म्हणजे तू याची काळजी घेतोय का याची? तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, ए काकू काय बोलतेस तू, याच्याजवळ काय करतोय म्हणजे तू याला ओळखतेस का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो मी याला ओळखते. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, काय कोण आहे हा? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे हा मंजिरीचा सख्खा भाऊ शंतनू दादा आहे. आता मात्र डिपिकलला धक्काच बसतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, त्यामुळे तू पटकन आता मंजिरीला फोन कर आणि तिच्या दादाबद्दल तिला सांगून टाक. कसं आहे, मंजिरीच्या दादाची तब्येत खूपच बिघडली, अशा अवस्थेत तिचं इथं असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे तू लगेच फोन कर. तेव्हा डिपिकल म्हणू लागते, काकी अगं मी काही दूधखुळा नाही आहे, तुला काय बोलायचं आहे काय करायचं आहे ना हे मला समजता. तिकडे रायभाऊचा मंजिरीताईचा साखरपुडा चालू आहे ना, हे तुला बघवत नाही म्हणून तू हे सगळ्या कुरघुड्या करते ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी असं का करू, मी जे खरं आहे ना तेच सांगते. हा मंजिरीचा भाऊ आहे आणि मंजिरीचं तिच्या भावावरती जीवापाड प्रेम आहे, त्यामुळे तिच्या भावाची ही अशी अवस्था असताना तिला माहिती पाहिजेनच. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, नाही नाही खोटं बोलतेस तू, अगं आम्ही सगळीकडे याचे नातेवाईक शोधले पण कुठेच काहीच पत्ता लागला नाही, मग आम्हाला का कळलं नाही हा मंजिरीताईचा भाऊ आहे म्हणून? उगाच काहीतरी खोटं नाटं सांगून रायाभाऊ आणि मंजिरीताईचा साखरपुडा मोडण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ठीक आहे तुला नाही सांगायचं आहे ना नको सांगू, मला काही हरकत नाही, पण जेव्हा उद्या मंजिरीला कळेल ना की तुला माहीत होतं की हा मंजिरीचा भाऊ आहे पण तरीही तू तिला सांगितलं नाही, तेव्हा बघ मंजिरी किती भडकेल, कारण तिचा हा शंतनू दादा तिला जीवापेक्षा जास्त आहे, तिचा जीवापाड प्रेम आहे या दादावरती, आणि जेव्हा तिला कळेल तू राया या सगळ्यांना माहीत असूनही तुम्ही तिला फसवलंय, तेव्हा ती काय करेल हे तुलाही डिफिकल्ट चांगलंच माहिती आहे. त्यामुळे नसेल विश्वास बसत तर नको सांगू, मला काय घेणं देणं नाही. तुला नाही सांगायचं आहे ना, नको सांगू. होऊ दे राया आणि मंजिरीचा साखरपुडा, पण देव न करो उद्या जर मंजिरीच्या भावाला काही झालं आणि मग तिला तिच्या भावाबद्दल कळलं तर ती तुमच्याबद्दल मनात काय गैरसमज करून बसेल डिफिकल्ट तुला चांगलंच माहिती. त्यामुळे विचार कर आणि मग निर्णय घे. चालले मी, तुला सांगायचं नसेल तर नको सांगू, असे म्हणून शशिकला तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता डिफिकलला मात्र काय करावं काही सुचत नाही. तेवढ्यात लगेच आता शंतनू दादाच्या तोंडातनं आवाज निघू लागतो, मंजिरी मंजिरी असं आता तो बडबड करू लागतो. तेव्हा लगेच डिफिकल आणि शशिकला त्याच्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस डिफिकल आता लगेच शंतनू दादाजवळ असा कान घेऊन ऐकण्याचा प्रयत्न करू लागतो, कारण शंतनू दादा जे काही बोलत असतो ते असं स्पष्ट ऐकू येत नसतं ना. आता डिफिकल आपला कान अगदी त्याच्या तोंडाजवळ नेऊन ऐकण्याचा प्रयत्न करू लागतो. तर आता लगेच मंजिरीचा भाऊ शंतनू दादा मंजिरीला आवाज देत असतो. आता मात्र हा आवाज ऐकताच डिफिकलला धक्काच बसतो, कारण शशिकला काकी जे काही बोलते ते अगदी खरं आहे हे त्याला पटलेलं असतं. तर इकडे आता घोरपडे मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी बोल, मला ऐकायचंय, बोल तू, तुझं रायावरती किती प्रेम आहे हे मला ऐकायचंय. तेव्हा नाना म्हणू लागतं, ते घोरपड्या तुला जरी ऐकायचं असेल ना तरी तू ऐकावं अशी आमची इच्छा नाही, त्यामुळे निघ इकडनं. तेव्हा रुजिता म्हणू लागते, आणि ए जय तुला कोणी बोलावलं रे इकडे, कशाला आलाय तू इथे? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा आता साखरपुडा आहे म्हटल्यानंतर इथे यायलाच पाहिजे की नाही, मग म्हणून मी आलोय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, तुला कोणी बोलावलं आणि मुळात म्हणजे तुझा हक्कच काय इथे येण्याचा, कुठल्या हक्काने तू आलाय आमच्या घरात? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे मी पाहुणा आहे, असं काय करते मंजिरी, पाहुण्याच्या नात्याने मी इकडे आलोय साखरपुड्याला शुभेच्छा द्यायला. तेव्हा राया म्हणू लागते, ए पाहुण्या झालं असेल तुझं तर निघ, इकडे उगाच तमाशा घालू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, राया अरे असं काय करतोय, अरे मी तमाशा कुठे घालतोय, मी तर हे सगळं बघायला आलोय आणि मला मंजिरीला काहीतरी सरप्राईज द्यायचंय. म्हणजे कसं आहे, आता तू माझा भाऊ आहे ना, मग आता भावाच्या साखरपुड्याला एक भाऊ येणारच, मग असं कसं वाटतं, आता मंजिरी आपल्या घरची सून होणार आहे म्हटल्यानंतर तिला काहीतरी गिफ्ट द्यायलाच पाहिजे की नाही, म्हणून मी आलोय. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या सांगितलं ना इकडनं फुटायचं म्हणजे फुटायचं, लगेच निघ. तेव्हा मंजिरी लागते, घोरपड्या तुला तुझ्या भावाने इकडनं हकलायला सांगितलंय, त्यामुळे निघायचं, इथे अजिबात थांबायचं नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, जाणार आहे काय, सगळ्यांनी निघा निघा लावून धरलंय, निघायचंच आहे मला, पण कसं आहे आता राया माझा भाऊ आहे आणि त्याचं नशीब खरंच खूप चांगलं आहे, एवढं प्रेम करणारी बायको त्याला मिळते ना, म्हणून म्हटलं की रायाच्या बायकोसाठी काहीतरी सरप्राईज गिफ्ट वगैरे आणावं, म्हणून मी मंजिरीसाठी गिफ्ट आणले. पण मंजिरी तू बोल, तुझ्या मनात जे काही असेल ना ते बोलून टाक.
बोल बोल, तुझ्या मनात जे काय असेल ते लवकरात लवकर सांग. मंजिरी आणि राया दोघेही मात्र आता घोरपडेकडे रागाने बघत असतात. तर इकडे आता मंजिरीला आवाज देणाऱ्या भावाचा शब्द ऐकताच डिपिकलला धक्का बसतो. तेव्हा डिपिकल शशिकला काकीला म्हणू लागतो, काकी अगं हा मंजिरी ताईचं नाव कसा घेतोय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, कारण डिफिकल्ट हा मंजिरीचा सख्खा भाऊ शंतनू दादा आहे आणि मंजिरीला तिच्या भावाची अवस्था समजायलाच पाहिजे. अशा अवस्थेत तिच्या भावाबरोबर मंजिरीने असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तू मंजिरीला फोन कर आणि हे सगळं कळव. आणि जेव्हा मंजिरीला कळेल ना की तुम्हाला माहीत असूनही तुम्ही तिला कळवलं नाही, तेव्हा ती काय करेल डिफिकल्ट तुला माहिती नाही. त्यामुळे लवकरात लवकर रायाला तरी कळव. तेव्हा डिफिकल्ट आता पटकन आपला मोबाईल शोधू लागतो, कारण ही गोष्ट मंजिरी ताईला आणि रायाभाऊला कळणं खूप गरजेचं आहे. असे म्हणून डिफिकल्ट कॉटखाली आपला मोबाईल पडलेला असतो, तो मोबाईल हातात घेतो आणि पटकन रायाभाऊला फोन लावू लागतो. पण इकडे साखरपुडा चालू असल्यामुळे रायाभाऊ काही फोन उचलत नाही. तेव्हा लगेच डिफिकल्ट लागतो, रायभाऊ अरे फोन उचल ना, खूप महत्त्वाचं काम आहे, रायभाऊ फोन उचल. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट शशिकलाला म्हणू लागतो, काकी रायभाऊ फोन नाही उचलते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मग काय हरकत आहे, मंजिरीला कर, साखरपुडा दोघांचा चालूच आहे ना, मग मंजिरी तिकडे असेल, मंजिरी उचलेल फोन, ती देईल की रायाला, सांगेल ती रायाला, लाव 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 तू मंजिरीला फोन लाव. आता डिफिकल्ट लगेच मंजिरीला फोन लावू लागतो. आता मात्र मंजिरी फोन उचलत नसते. डिफिकलला काय करावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी म्हणू लागते, घोरपडे तुला लईच हौस दिसती, माझ्या मनात रायाबद्दल किती प्रेम आहे काय हे ऐकण्याची ना. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, हो मला पण ऐकायचंय मंजिरी, तुझ्या मनात नेमकं काय काय आहे, किती प्रेम करू शकते तू रायावरती, हे मला बघायचंच आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, मग आता याला ऐकायचंय ना माझं त्याच्यावरती, म्हणजे तुझ्यावरती किती प्रेम आहे राया, मग आता मी याला ऐकवत नाही, याला दाखवतेच. असे म्हणून राया लगेच आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया आता या घोरपडेसमोरच आपण आपला साखरपुडा पूर्ण करायचा आणि याला दाखवायचं आपलं एकमेकांवरती किती प्रेम येते. तेव्हा लगेच आता मंजिरी आणि राया एकमेकांच्या हातात हात घेऊन आता अंगठ्या अशा समोर धरतात आणि आता घोरपडेसमोर त्या अंगठ्या घालणार. तेच घोरपडे म्हणू लागतं, एक मिनिट मंजिरी, तुला हे जे काही तुझं प्रेम दाखवायचं ना त्याआधी तू माझं गिफ्ट घे, म्हणजे मी स्पेशल तुझ्या एकटीसाठी हे गिफ्ट आणलं आहे, बाकीच्या कुणासाठीच नाही. एवढं गिफ्ट बघ आणि मग तुम्ही तुमचा साखरपुडा करू शकता, मग माझी काहीच हरकत नाही. आता मात्र सगळेजण घोरपडेकडे बघू लागतात. घोरपडे लगेच आपल्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ सुरू करतो आणि मंजिरीजवळ येतो आणि लागतो, मंजिरी स्पेशल तुझ्यासाठी गिफ्ट आहे, कुणाला दाखवू नको, तू एकटी बघ. असे म्हणत आता रागानेच मंजिरी घोरपडेच्या हातनं तो मोबाईल हिसकावून घेते. त्याच वेळेस आता इकडे डिफिकलमध्ये असतो रायभाऊ, फोन उचल ना, रायभाऊ उचल ना, नाहीतर मला निघावं लागेल. असे म्हणून डिफिकल आता लगेच तिकडनं निघणार. तेच आता इकडे राया फोन उचलतो. आता मंजिरी तो व्हिडिओ बघायला सुरुवात करते. मंजिरीला आपल्या शंतनू दादाला असं तडफडताना बघून मंजिरीला मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेस राया थोडासा बाजूला जातो आणि म्हणू लागतो, डिफिकल बोल ना.
अरे कशासाठी फोन केलाय? तो माणूस ठीक आहे ना? सगळं काही व्यवस्थित आहे ना? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ सगळं काही ठीक आहे, पण त्या माणसाचे नातेवाईक सापडलेत, त्याच्या घरचा पत्ता मिळालाय. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ अरे त्या माणसाचे घरचे. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे डिपिकल सांगितलं ना त्यांना लगेच फोन कर आणि बोलावून घे. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ दुसरं तिसरं कोणी नसून तो माणूस मंजिरीताईचा भाऊ आहे, सक्का भाऊ शंतनू दादा. आता मात्र रायाला धक्काच बसतो. त्याच वेळेस राया पटकन आता मंजिरीकडे बघू लागतो. आता मात्र मंजिरीला हा व्हिडिओ बघून मोठा धक्का लागलेला असतो. जय मात्र तिच्याकडे बघून हसत असतो. मंजिरी आता एक शब्द इकडचा तिकडं न बोलता तडक आता तो मोबाईल फेकून तिकडनं धावतच हॉस्पिटलला निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीच्या हातात ज्या अंगठ्या असतात त्याही खाली पडून गेलेल्या असतात. तेव्हा राया लगेच घोरपडेजवळ येतो. घोरपडेचा गळा आवळतच म्हणू लागते, घोरपड्या काय दाखवलं मिस फायरला तू मोबाईलमध्ये? लवकरात लवकर दाखवा. असं काय दाखवलं जे करून ती तास लगेच धावत निघाली? लवकरात लवकर दाखवा. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, नाही राया, मी आधीच सांगितलं होतं हे गिफ्ट फक्त मंजिरीसाठीच आहे, त्यामुळे ना मी कुणालाही नाही दाखवणार. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या तुला तर मी सोडणार नाही, असे म्हणून राया त्याला मारणार. तेच नाना म्हणू लागतात, राया अरे कशाला या नालायक माणसाच्या नादाला लागतोय, चल आपल्याला मंजिरी कुठे गेली ते बघावी लागेल, चल पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना तुम्ही येऊ नका, मी जाऊन बघतो मिस फायर कुठे गेली, तुम्ही इथेच थांबा, असे म्हणून राया लगेच मंजिरी पाठोपाठ निघालेला असतो. तर इकडे आता डिपिकल हॉस्पिटलमध्ये शंतनू दादाजवळ बसलेला असतो. मंजिरी धावतच आता हॉस्पिटलमध्ये आलेली असते. आता खिडकीतनं आपल्या शंतनू दादाकडे बघतच मंजिरी रडू लागते. आता मात्र डिपिकल म्हणू लागतो, मंजिरी ताई तू, असे म्हणून डिपिकलही आता मंजिरीजवळ येतो. आता मंजिरी रडत असते आणि आता आपल्या दादाला म्हणत असते, दादा अरे हे सगळं काय झालंय, कोणी केली तुझी ही अवस्था, हे सगळं कसं झालंय, असे म्हणत मंजिरी रडत असते. तेवढ्यात आता राया तिकडे आलेला असतो. त्याच वेळेस राया आता मोठ्या धक्क्याने मिस फायरकडे बघत असतो, कारण राया ज्या माणसाशी नडला, ज्या माणसाची ही अवस्था रायामुळे झाली, तो माणूस मिस फायरचा सख्खा भाऊ, जिचं मिस फायरचं तिच्या दादावरती जीवापाड प्रेम आहे, असा तिचा तो दादा असतो. आता मात्र डिफिकल आणि राया एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता तिकडे डॉक्टर येतात. तेव्हा डॉक्टर मंजिरीला म्हणू लागतात, कोण आहात तुम्ही आणि इथे काय करतायत आणि तुम्ही यांना ओळखताय का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी त्याची बहीण आहे, तो माझा दादा आहे, मी त्याची सख्खी बहीण, तो माझा शंतनू दादा आहे, अशी अवस्था कशी झाली त्याची? तेव्हा लगेच आता धावतच मंजिरी आतमध्ये आपल्या दादाजवळ येते आणि दादाला उठवण्याचा, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागते, रडत असते. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा शांत व्हा. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर माझ्या दादाची अशी अवस्था कोणी केली फक्त मला सांगा, त्या व्यक्तीला मी सोडणार नाही, कारण माझ्या दादाला अशा मरणाच्या दारात उभं करणाऱ्या व्यक्तीला मी सोडणार नाही. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, मॅडम तुम्ही शांत व्हा.
त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, मिस फायर तर खूप भडकली आणि अशा अवस्थेत जर मी तिला सांगितलंय तिच्या दादाची ही अवस्था माझ्यामुळे झाली तर खूप अवघड होऊन जाईल, काय करू मी, असा विचार राया आता करू लागतो. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा मॅडम, तुम्ही शांत व्हा, तुमच्या भावाचा ॲक्सिडेंट झाला होता पंढरपूरमध्ये, आम्ही खूप दिवसांपासून त्यांचे नातेवाईक शोधत होतो पण सापडतच नव्हते, बरं झालं तुम्ही आलात आणि हे बघा टेन्शन घेऊ नका, आता तुमच्या दादाला बरं व्हायला थोडा वेळ लागेल पण आता ते म्हणजे आउट ऑफ डेंजर आहे, त्यांच्या जीवावरचा धोका टळलाय, लवकरात लवकर ते ठीक होतील. तेव्हा मंजिरी आता हात जोडत म्हणू लागते, thank you doctor. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, thank you आम्हाला नाही, राया भाऊला म्हणा, कारण इथे यांना रायानेच आणलंय, रायानेच आजपर्यंत त्यांची सेवा केली, रायानेच त्यांच्या हॉस्पिटलचा सगळा खर्च केलाय, सगळी जिम्मेदारी रायानेच घेतली, त्यामुळे त्यांचे जीव जे वाचलाय ना तो फक्त रायामुळे. आता मात्र लगेच डॉक्टर तिकडनं निघून जातात. मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते आणि रायासमोर येऊन रायासमोर हात जोडून म्हणू लागते, राया अरे खरंच तुझे उपकार कसे मानू ना तेच कळत नाही, असे म्हणून पटकन मंजिरी रायाच्या पाया पडायला जाते. त्याच वेळेस राया आता लगेच मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर अगं काय करते तू, अगं माझ्या का पाया पडते? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे प्रत्येक संकटात आपल्या मदतीला देव धावून येतो, पण त्या जागी जर माणूस धावून आला ना तर तो देवापेक्षाही मोठा असतो. आणि राया मग आपण देवाच्या पाया पडतो तर जो आपल्या मदतीला धावून येतो त्याच्या का पाया पडायचं नाही? राया तू माझ्यासाठी खूप काही केलंय रे, माझ्या जगात जो मोठा आनंद आहे ना तो मला परत मिळवलाय. जर तू माझ्या दादाला वाचवलं नसतं तर आज माझा दादा मला सोडून गेला असता आणि हे मी कधीही सहन करू शकले नाही. त्यामुळे राया एवढं तर मी तुझ्याशी नक्की करू शकते ना, मी तुझ्या पाया तर पडूच शकते ना. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, तुला माझ्या पाया पडायची गरज नाही, कारण तुझ्या दादाची. त्याच वेळेस आता डिफिकल्ट लगेच म्हणू लागतो, रायभाऊ थांब. म्हणजे कसं आहे ना मंजिरीताई, रायाभाऊला म्हणायचं आहे की रायाभाऊ प्रत्येकाचा जीव वाचवत असतो, एवढं काही नाही, आभार बिभार मानायची गरज नाही, त्यामुळे तू काही बी म्हणू नको, पाया बिया पडू नको. आता लगेच राया लागतो, नाही डिफिकल्ट ऐक माझं, मंजिरी माझं ऐकून घे. तेव्हा मंजिरी लागते, राया खरंच खूप खूप thank you. तेवढ्यात लगेच आता डिफिकल्ट राया भाऊला खुणावू लागतो, हे सगळं मंजिरी ताईला सांगू नको असे म्हणत असतो, पण काही करून रायाला हे सगळं सत्य मंजिरीला सांगायचं असतं. तो बोलणार तेच आता शंतनू दादा पुन्हा मंजिरी मंजिरी असं म्हणू लागतो. आता मंजिरी पटकन आपल्या दादाजवळ येते आणि लागते, दादा हे बघ तुझी मंजिरी इथेच आहे, इथेच आहे रे दादा, काय झालं हे सगळं, कोणी केलं, हे बघ मी तुला अशा अवस्थेत नाही बघू शकत, तुला बरं व्हावंच लागेल. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझ्या दादाचा जीव वाचवला म्हणून तू माझ्या पाया पडायला लागली, आणि जर तुला जेव्हा खरं कळेल की तुझ्या दादाची अशी अवस्था या रायामुळे झाली तेव्हा तू काय करशील मिस फायर, याचा मी विचारही करू शकत नाही, असे आता तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस मंजिरी आपल्या दादाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, दादा अरे आजपर्यंत माझ्यासाठी तू किती आहे आणि काय मोलाचं आहे हे कोणालाच माहिती नाही. तू माझ्यासाठी खूप काय केले. माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे दादा आणि माझ्या आयुष्यातला प्रत्येक निर्णय मी तुला विचारूनच घेते आणि म्हणूनच आज मी माझ्या आयुष्यातला मोठा निर्णय घेत होते दादा. पण मी तुला खूप दिवसांचा कॉल करण्याचा प्रयत्न करत होते, पण तुझा फोनच लागत नव्हता. तुला भेटायचं होतं, तुला काहीतरी विचारायचं होतं, कारण आज मी माझ्या आयुष्याचा मोठा निर्णय घेत होते. माझा साखरपुडा होता दादा, पण मला तुला या लग्नाची परवानगी मागायची होती. तुझा होकार असेल तरच मी हे लग्न करणार होते, म्हणून तर एवढा वेळ लागला. पण तुझी आणि माझी कधी भेट झाली नाही, बोलणं झालं नाही, पण तरी शेवटी वेळ कमी असल्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला. पण दादा तू लवकरात लवकर बरा हो, कारण मला माझ्या साखरपुड्यात तू माझ्याबरोबर हवाय आणि तुझा होकार हवाय, तरच मी हा साखरपुडा करू शकते. आता मात्र राया आणि डिफिकल लगेच मंजिरी ताईकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाजवळ येते आणि लागते, राया खरंच तू माझ्या दादाचा जीव वाचून खूप मोठे उपकार केलेत माझ्या, ते मी कधीही विसर नाही. पण राई अरे खरं तर तुला होकार द्यायला मी एवढा वेळ का लावलाय तुला माहिती आहे? कारण मला माझ्या शंतनू दादाची परवानगी हवी होती, त्याचा होकार हवा होता. त्यामुळे राया आपला म्हणजे साखरपुडा थोडे दिवस आपण थांबू शकतो का? कारण मला माझ्या लग्नात माझा दादा माझ्याबरोबर हवा आहे. त्यामुळे दादा बरा झाल्यानंतर त्याचा होकार मिळाल्यानंतरच आपण साखरपुडा लग्न केलं तर चालेल ना? तेव्हा राया मात्र हो म्हणत मान डुलावू लागतो. पण राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझा राया तुझी वाट केवरही बघेल ग, पण तुझ्या दादाने बरं झाल्यानंतर आपल्या लग्नाला परवानगी होकार दिला तर ना, हे होईल का मिस फायर, असे राया मनाशीच म्हणू लागतो. आता मात्र मंजिरी आपल्या दादाकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरीने आपल्या दादासाठी इथे मंदिरात पूजा ठेवलेली असते. त्याच वेळेस राया तिथे येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर मला तुझ्या दादाबद्दल काहीतरी सांगायचं आहे. आता रायाला सत्य जे काही असतं ते सगळं सांगायचं असतं मिस फायरला, कारण तिच्या दादाची ही अवस्था रायामुळे झालेली असते ना. तेवढ्यात घोरपडे आणि शशिकला तिकडे येतात. तेव्हा शशिकला लागते, मंजिरी अगं मी सांगते तुला खरी परिस्थिती काय, अगं तुझ्या भावाची ही अवस्था कोणी केली तुला माहिती आहे? तेव्हा मंजिरी समोर येते आणि लागते, काकू बाद झालं, या सगळ्यामागे कुणाचा हात आहे हे मला चांगलंच माहिती आहे, कारण हे सगळं घडून आणणारी तूच आहे, असे आता म्हणतच मंजिरी मात्र शशिकलावरती खूप ओरडते. आता मात्र मंजिरी रायाकडनं हे सगळं झाल्या हे समजताच काय निर्णय घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.